मुगाचा हेल्दी डोसा बनवण्यासाठी इथे मी सर्वात प्रथम रात्रभरासाठी हिरवे मूग, तांदूळ आणि चण्याची डाळ मी भिजवून घेतली होती. तर इथे मी वर त्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि सकाळी त्यामध्ये मीठ घालून मी वाटण करून घेतलं आणि त्याचे मी अशा प्रकारे डोसे घालून घेतले. डोस्याच्या बॅटरप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची, अगदी जास्त पाणी घालायचं नाही वाटताना, थोडंसंच पाणी घालायचं जसं आपण डोस्याला करतो त्याचप्रमाणे. आणि हे डोसे घालून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान कलर येतो. तर मेथीदाणे घातल्यामुळे त्याला छान खरपूस असा कलर आलेला आहे आणि तेवढेच ते टेस्टी पण होतात. तर आपण डाळ, तांदूळ सगळं घातलेलं आहे, त्यामुळं पोटभरीचं पण होतं. तर मुलांना टिफिनला देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी सकाळची गडबड असते, मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं, अशावेळी तुम्ही हे नक्की देऊ शकता. यामध्ये भाज्या घालून तुम्ही याचा उत्तापाही बनवू शकता. तर याचे मी आप्पे बनवलेले आहेत, डोसे तुम्हाला दाखवले आहेत, उत्तापाही तुम्ही बनवू शकता एकाच बॅटरपासून. तर नक्की करून बघा. आवडली तर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.